राज्यातील सार्वजनिक आरोग्य व्यवस्थेचा पाया मजबूत ठेवणारे आपले राष्ट्रीय आरोग्य अभियानाचे कर्मचारी यांच्यासाठी राज्याच्या आरोग्य विभागाने घेतला आहे महत्त्वाचा निर्णय. त्यांच्या मेहनतीचा सन्मान करत पंधरा टक्के मानधन वाढ करण्याचा निर्णय घेऊन त्यांच्या मागण्यांवर सकारात्मक निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे राज्यभरातील सुमारे पन्नास हजार एन एच एम कर्मचाऱ्यांना दिलासा मिळणार आहे. त्यांच्या मनोबलात वाढ होईल आणि आरोग्य यंत्रणा अधिक कार्यक्षम बनेल. पण एवढ्यावरच न थांबता शासनाने कर्मचाऱ्यांच्या उर्वरित मागण्यांबाबतही विचार केला आहे. दहा वर्ष सेवा पूर्ण केलेल्या कर्मचाऱ्यांना सेवेत कायम करण्याचा प्रस्ताव, ई एस आय एस अंतर्गत सामाजिक सुरक्षा लाभ, गंभीर आजार, अपंगत्व अशा प्रसंगी एन एच एम कर्मचारी कल्याण निधी स्थापनेचा उपक्रम आणि दुर्गम व नक्षलग्रस्त भागात कार्यरत कर्मचाऱ्यांसाठी विशेष भत्ता अशा प्रकारचे अनेक कल्याणकारी निर्णय त्यांच्यासाठी घेतले आहेत. हा निर्णय आहे कर्मचाऱ्यांच्या समर्पणाचा सन्मान करण्याचा, आरोग्य विभागाच्या माध्यमातून जनतेच्या सेवेसाठी सज्ज असणाऱ्या योद्ध्यांच्या आनंदाचा.